नमस्कार श्रोते हो, आपल्या अमृतकथा या ऑडिओ बुक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. पौष पौर्णिमा 2025 महत्त्व, तारीख, मुहूर्त आणि ते का विशेष मानले जाते हे आज आपण व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. पौष पौर्णिमा 2025ची तारीख. 2025मधील पौष पौर्णिमा ही नवीन वर्षाची पहिली पौर्णिमा असल्याने ती खूप खास मानली जाते. या दिवशी विधिवत स्नान करून दान केल्याने अनेक फायदे होतात. पौष महिन्याचा शेवटचा दिवस पौष पौर्णिमा म्हणून ओळखला जातो. हा दिवस संत आणि तपस्वी यांच्यासाठी विशेष उत्सव आहे. या दिवशी अनेक संत आणि सामान्य लोक पवित्र नद्यांमध्ये स्नान करतात आणि पुण्य मिळवण्यासाठी परोपकार करतात. पौष महिन्याची पौर्णिमा मुक्ती देते असा अनेक पुराणात उल्लेख आहे. वर्षभरातील सर्व पौर्णिमेचे दिवस महत्त्वाचे मानले जात असताना 2025ची पौष पौर्णिमा विशेष महत्त्वाची मानली जाते, कारण ती महाकुंभाची सुरुवात दर्शवते. नवीन वर्षात पौष पौर्णिमा केव्हा असेल, तिथी आणि पूजेच्या शुभ मुहूर्तासह जाणून घेऊया. पौष पौर्णिमा 13 जानेवारी 2025 रोजी असेल. या दिवशी महाकुंभाचे पहिले शाही स्नान होईल. पौष पौर्णिमा ही माघ महिन्यातील महिनाभर तपश्चर्येची सुरुवात होते. पौष पौर्णिमेला शाकंभरी जयंतीही साजरी केली जाते. या पौर्णिमेचे मुहूर्त काय आहेत त्यात आपण पाहूयात. 2025मध्ये पौष पौर्णिमा 13 जानेवारीला सकाळी 5:03 वाजता सुरू होईल आणि 14 जानेवारीला पहाटे 3:56 संपेल. स्नान आणि दान मुहूर्त सकाळी 5:27 ते 6:21. सत्यनारायण पूजा सकाळी 9:53 ते सकाळी 11:11. चंद्रोदयी वेळ संध्याकाळी 5:04. आणि लक्ष्मीपूजनाचा मुहूर्त सकाळी 12:03 ते 12:57 असेल. पौष पौर्णिमेला स्नान आणि दान यांचे दुप्पट महत्त्व का आहे त्यात आपण पाहूयात. पौष पौर्णिमेला पवित्र स्नान केल्याने जीवन आणि मृत्यूच्या सततच्या चक्रातून व्यक्तीची मुक्तता होते असे मानले जाते. या दिवशी केलेल्या कर्मातून मिळणारे पुण्य हे चिरंतर असते असे म्हणतात. काशी, प्रयाग, हरिद्वार या पवित्र शहरांमध्ये स्नानाला विशेष महत्त्व आहे. पौष पौर्णिमेला अंघोळीचे महत्त्व महाकुंभ दरम्यान वाढते. विशेषतः प्रयागराजमधील संगम येथे, जेथे स्नान करणाऱ्यांना मोक्षाचे दरवाजे उघडतात असे म्हटले जाते. याच दिवशी माघ स्नानाचा देखील संकल्प करावा. आजच्या भागात दिलेली माहिती जर तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि अशाच महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी आणि विविध छान छान कथा ऐकण्यासाठी आपल्या या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.